परिस्थितीचा आढावा सतरा मार्च पर्यंत कर्जमाफी करा शासनाला प्रकाश पोहरे यांचा इशारा मूर्तिजापुरात शेतकऱ्यांचा ठवण मोर्चा शासनाच्या ट्रेझरीवर दरोडा घालू प्रकाश पोहरे वचनपूर्तीसाठी मुख्यमंत्र्यांना दिली शेतकऱ्यांनी आठवण करून ट्रॅक्टर बैलगाडीसह शेकडो शेतकरी झाले मोर्चात सहभागी कधी काळी बँकेत डिपॉझिट ठेवणारा शेतकरी आता भिकारी झाला आहे शेतकऱ्यांच्या भरोशावर चालणाऱ्या बँका शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली करायला लागल्यानं शेतकरी नागावला जात आहे शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरण्याची गरज नाही बँकेकडून सक्तीची वसुली होत असेल तर ती भरण्याची गरज नसल्याचे सांगत शेतकऱ्यांना धीर देत सतरा मार्च पर्यंत कर्जमाफी झाली नाही तर शेतकरी कसा पिसाळतो हे सतरा मार्च नंतरच्या घनघोर लढाईत शासनाला दाखवून देऊ गरज पडल्यास शासनाच्या ट्रेझरीवर शेतकरी दरोडा घालण्यासाठी मागे पुढे पाहणार नसल्याचा इशारा शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांनी मूर्तिजापूर येथे फेब्रुवारी रोजी काढण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या आठवण मोर्चाला उपस्थित शेतकऱ्यांना संबोधित करताना दिला आहे ते पुढे म्हणाले की शेतकरी हा जगाचा पोशिंदा समजला जातो शेतकरी पिकवतो म्हणून नोकरदार जगतात यापुढे शेतकऱ्यांनी थेट थे खाल्ल्या जाणारे अन्न न पिकवता सोयाबीन कापूस करडी जवस चिया यासारखे पीक घेण्याचे घ्यावे यापुढे शेतकऱ्यांनी थेट खाल्ले जाणारे अन्न न पिकवता सोयाबीन कापूस करडी जवस चिया यासारखे पीक घेण्याचे घ्यावे त्याशिवाय सरकार वठणीवर येणार नसल्याचे सांगितले राजू वानखेडे यांनीही मोर्चाला संबोधित केले विधानसभा निवडणुकीदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीच्या दिलेल्या पूर्तीची आठवण करून देण्यासाठी आठवण मोर्चाचे शुक्रवारी प्रगती शेतकरी मंडळ स्वाभिमानी शेतकरी संघटना न्यू यंग क्लब फार्मर्स ग्रुप यंग बॉईज क्लब मूर्तिजापूर जनमंच नागपूर आंतरभारती पुणे यांच्या वतीनं शेतकरी नेते प्रकाश पोहरे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकऱ्यांनी मोर्चा काढून उपविभागीय कार्यालयावर धडक दिली यामध्ये शेतकरी बैलबंडी ट्रॅक्टर या वाहनांसह मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते यावेळी प्रत्येक कर्जदार शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक निवेदन आपल्याकडे असलेल्या बँकेच्या कर्जाच्या रकमेचा फॉर्म भरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठविण्यासाठी भरले तीन सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात कर्जमाफीच्या निधीची तरतूद करावी व कर्जमाफीची घोषणा करून एकतीस मार्च पूर्वी शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करून नवीन कर्ज वाटप होण्यास पात्र करावे नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना एक लाख रुपये प्रोत्साहन निधी द्यावा या वर्षीचा सोयाबीन पीक घोषित करून जून महिन्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा शेतावरील जीएसटी रद्द करावी कुंपणासाठी पंधरा वर्ष कर्ज फेडीचे धोरण आणण्यास रिझर्व्ह बँक व केंद्र शासनाकडे पाठपुरावा करावा वयोवृद्ध शेतकरी शेतमजुरांना दहा हजार मासिक पेन्शन सुरू करावे आदी मागण्या निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले अर्थसंकल्पात कर्जमाफीच्या निधीची तरतूद केली नाही तर तालुक्यातील एकशे पन्नास गावातील शेतकरी बेमुदत उपोषणाला बसतील या आशयाचे निवेदनावर प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू वानखेडे स्वाभिमानीचे अध्यक्ष कैलास साबळे जनमंचचे प्राध्यापक सुधाकर गौरखेडे आंतरभारतीचे प्रमोद राजंदेकर सेवकराम लहाने श्रीकृष्ण गुल्हाने जगदीश जोगळे मधुकर उघडे प्रकाशसिंग राजपूत अनिकेत खोत प्रफुल मालधुरे संतोष रुद्रकार हरनाम सिंग बाजोरे हरिभाऊ वानखेडे अनोल राठोडे अनिल राठोड व अरुण बोंडे यांनी दिली आहे आपण मूर्तीजापूर एस कार्यालयावर आठवण मोर्चा काढला काय आठवण करून द्यायची होती सरकारला नाही आठवण सरकारला हे करून द्यायची होती की निवडणुका लागण्याच्या अगोदर सरकारने म्हटलं होतं की आमची जर पुन्हा सत्ता आली तर आम्ही शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करू त्यांच्यावरचे कर्ज माफ करू आज ते सत्तेत बसूमध्ये चार पाच महिन्याच्या वर काळ झालेला आहे मात्र त्या संदर्भात चकार शब्दही सरकार काढायला तयार नाही होऊ शकते सरकार फार बिझी असेल त्यांना आठवण राहत नसेल म्हणून आठवण जायसाठी एवढे शेतकरी आज इथे आलेले आहेत अलग लक्षात इथे जवळपास दोनशे शेतकरी दोनशे गावातून हजर आहेत प्रत्येक गावातले एक एक दोन दोन शेतकरी आहेत आणि जर सतरा मार्चपर्यंत जर सरकारने कर्जमाफीची घोषणा केली नाही तर मग मात्र आम्ही परिस्थिती काय होईल हे सरकारला सांगू शकत नाही याचं इशारा आणि आठवण देण्यासाठी आम्ही आज इथं आलो पुढची भूमिका पुढची भूमिका साधस सगळ्या आम्ही गावोगाव जाऊन जागरण करू प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांना जाऊन सांगू की तू तू होतास काय झालं असं काय आणि होणार काय तू काय होता पहिले हा बँकेत डिपॉझिट ठेवणारा शेतकरी होता आता तो कर्जबाजारी काढतो आहे पुढे जाऊन त्याला आत्महत्या करावी लागणार आहे त्याच्या कुटुंबाला आत्महत्या करावी लागणार आहे त्याच्यामुळे येणारी भयान परिस्थिती त्याला व्यवस्थितपणे समजून सांगण्यासाठी आणि जे आज नोकर आहेत आमचे ते आमच्या पुरावर बसलेले बस आहेत आमच्या बोडख्यावर बसलेले आहेत आणि शेतकरी जो अन्नदाता होता तो आता आत्महत्या करणारा झालेला आहे ही परिस्थिती अत्यंत विधारक आहे आणि ही गावखेड्यातल्या पुरांना शेतकऱ्यांना लोकांना समजून सांगितल्याशिवाय याच्यावरून उत्तर निघणार नाही जर सरकार कुंभमेळ्यामध्ये जाणाऱ्या लोकांना पंचवीस लाख रुपये देऊ शकते मेलेल्या लोकांना आणि इथं सरकारच्या नालायकपणाच्या धोरणामुळे आम्ही आत्महत्या जेव्हा करतो शेतकरी त्याच्या कुटुंबियांना साधं माहितीसुद्धा दे देणे किंवा त्यातल्या शंभरपैकी पंचवीस लोकांना लाख रुपये फक्त देणे हे चुकीचं आहे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक कुटुंबियाला म्हणजे प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाख सरकारने द्यायला पाहिजे हे आमची मागणी आजचा आठवण मोर्चा होता या आठवण मोर्चा कुठली मागणी होती हीच ही मागणी आहे महत्वाचं म्हणजे कर्जमाफी करावी कर्जमाफी शेतमालाला एम एस पी नुसार भाव द्यावा त्याच्यानंतर जर हे सरकार देत नसेल एम एस पी नुसार भाव तर आम्ही खाण्यापिण्याच्या वस्तू पे न पेरण्याचं आंदोलन छेडू याच्या पुढे गहू ज्वारी तांदूळ डाळी हे पेरणं आम्ही बंद करू आणि ज्या डायरेक्ट थेट खाता येतात त्या वस्तू पेरण्याचं आंदोलन याच्या करू मोर्चे अमरदास जे शासनाने कबूल केली होती आज शासनाने कबूल केले होती यासाठी आम्ही आज आठवण मोर्चा काढला आहे सर आठवण मोर्चाची अर्थसंकल्पात दखल जर झाली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात गिरद तालुक्यात आमरण ठेय्या आंदोलन त्याच्यानंतर चक्का जे काही दे करता येईल आंदोलन तो त्याचा हक्क मिळवण्यासाठी भविष्यात शेतकरी तयारी करणार आहे व मूर्तीवर तालुक्यातून या महाराष्ट्रातल्या आंदोलनाची तयारी होणार आहे याची शासनाने दखल घ्यावी व अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या मंजूर करण्याचा प्रयत्न करा महाराष्ट्र टुडे चोवीस साठी प्रतिनिधी दीपक थोरात मूर्तिजापूर आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा